नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. अखेर प्रतीक्षा संपली. मुलींना 100% मोफत शिक्षण देण्याचा GR आता आला आहे आणि ती योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेसाठी कोणकोणत्या मुली पात्र आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पाहू शकता, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SCBC म्हणजेच मराठा, तसेच इतर मागास वर्ग म्हणजे OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% आता 100% लाभ मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 8 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. त्यामध्ये तुम्ही प्रस्तावना पहा. उच्च व तंत्रशिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग म्हणजेच वैद्यकीय शिक्षण म्हणजेच MBBS, औषधी द्रव्य म्हणजेच B Pharmacy, फार्मसीचे जे हे असतात ते, कृषी म्हणजेच ॲग्रिकल्चर आणि दुग्ध व्यवसाय म्हणजे डेअरी आणि मत्स्य व्यवसाय म्हणजेच मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थाद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SCBC म्हणजेच मराठा या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कास 50% लाभ देण्यात येतो. परंतु आता व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलीचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP व्यावसायिक शिक्षणातील मुलीचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शैक्षणिक शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नये ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या 5/7 2024 रोजी झालेल्या बैठकीतील विचारविनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. त्यामध्ये आता शासन निर्णय काय आहे पहा. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विनाअनुदानित महाविद्यालये तसेच तंत्रनिकेतन किंवा सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस, त्याला कॅप असं म्हणतात, व्यवस्थापन कोट्यातील व संस्थास्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजेच 8 लाखापेक्षा ज्यांचे उत्पन्न किंवा त्यापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थिनी या योजनेत पात्र असतील. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्रशिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी संवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग या व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या योजना विभागांकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभाऐवजी आता 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच जे गेल्या वर्षी 50% अनुदान होत जे लाभ दिला जात होता परीक्षा शुल्क माफीचा, तो आता 100% दिला जाणार आहे. यासाठी येणाऱ्या 906.5 कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे राज्य सरकारने या भारास म्हणजे आर्थिक भारास मान्यता दिली आहे. वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे एकूण म्हणजे सर्व कुटुंब मिळून वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक 6/4/2023 मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. म्हणजे या प्रवर्गात ज्यांना आई वडील नाहीत अशा अनाथ मुलींना सुद्धा यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. सर्व संबंधित सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखाशीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे असे सांगण्यात आले आहे. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्याप्रमाणे उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या 7/10/2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच जे 7/10/2017 रोजीचा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राज्यश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकाचे एकत्रित उत्पादनावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पादनासोबत विद्यार्थ्यांचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे मांडण्यात आलेला आहे. म्हणजेच EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राज्यश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळवल्यानंतर ही सवलत त्याच्या अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. म्हणजेच पहिल्या वर्षी जर तुम्ही उत्पन्न दाखला दिला असेल तर तुम्हाला दुसऱ्या वर्षी उत्पन्न दाखला देण्याची गरज भासणार नाही, असं या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. उत्पन्न प्रमाणपत्राच्या उपयुक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अटी शर्ती या कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय हा दिनांक 5/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.